Ahmednagar शहरातील अंकुश चत्तर खून प्रकरणातील फिर्यादीने पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे. खटला मागे घेण्यासाठी आरोपींकडून धमक्या दिल्या जात असल्याचाही आरोप करण्यात आलाय. तर फिर्यादीसह चत्तर कुटुंबीय दहशतीच्या सावटाखाली असल्याचं सांगण्यात येत आहे. अंकुश चत्तर खून खटला मागे घेण्यासाठी वारंवार आरोपीकडून धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप करत अंकुश चत्तर खून प्रकरणातील फिर्यादी बाळासाहेब सोमवंशी यांनी स्वतः आणि चत्तर कुटुंबियांना पोलीस संरक्षण मिळावं अशी मागणी पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्याकडे निवेदनातून केली आहे. खून प्रकरणातील आरोपी गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून त्यांच्याकडून मला आणि चत्तर कुटुंबियांच्या जीवाला धोका आहे असंही म्हटलंय. अंकुश चत्तर खून प्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून जिल्हा न्यायालयात हा खटला चालवला जातोय. या घटनेतील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे. 24 जुलै रोजी जिल्हा सत्र न्यायालय यांच्याकडे कोर्टाकडून केस इतरत्र कोणत्याही न्यायालयात आणि इतर न्यायाधीशांसमोर चालवण्याबाबत अर्जही करण्यात आलाय. त्यानंतर अर्ज मागे घेण्यासाठी मला आरोपींचे भाऊ यांनी कोर्टात येऊन दमदाटी केली. त्यांच्याविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे 13 ऑगस्ट रोजी अदखलपात्र गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तो अभिबुलाख याचा भाऊ आहे. संबंधित व्यक्ती कोर्टात येऊन दमदाटी करतात. अंकुश चत्तर यांच्या कुटुंबियांनाही दमदाटी आणि इतर प्रकारे खटल्यातून माघार घेण्याकरिता कोणत्याही थराला ते जाऊ शकतात असं फिर्यादी सोमवंशी यांनी म्हटलंय. तरी मला आणि चत्तर कुटुंबियांना तात्काळ पोलीस संरक्षण मिळावं अशी मागणी सोमवंशी यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.